महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांची भव्य रथयात्रा ठाणे शहरामध्ये संपन्न. महाविकास आघाडीचे उमेदवार राजन बाबूराव विचारे यांच्या प्रचारार्थ आज एक भव्य रथयात्रा काढण्यात आली. या रथयात्रेची सुरुवात ठाणे पूर्व येथील नारायण कोळी चौकातून झाली. यात्रा अनेक प्रमुख ठिकाणी गेली. रथयात्रा अष्टविनायक चौक, कोपरीगाव, नाखवा हायस्कूल, दौलतनगर, धोबीघाट, कोपरीगाव, आनंदनगर, गांधीनगर, मेंटल हॉस्पिटल यांसारख्या भागातून नागरिकांशी संवाद साधत पुढे जात होती. या यात्रेच्या माध्यमातून उमेदवार राजन विचारे यांनी मतदारांशी थेट संवाद साधला, तसेच त्यांच्या विकासांच्या धोरणांची माहिती घेतली. यात्रेचे आयोजन स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्साहात केले होते. या उपक्रमाद्वारे मतदारांना त्यांच्या भविष्यातील नेत्यांच्या दृष्टिकोनाची जाणीव करून देण्यात आली. राजन विचारे यांना पुढील वाटचालीसाठी परिसरातील महिला असू दे, ज्येष्ठ नागरिक असू दे, यांनी पुढे येऊन अभिष्ट चिंतन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. तर अशा प्रकारे कोपरी येथून या रथयात्रेचा आज शुभारंभ झाला आणि भव्य असा प्रतिसाद देखील या प्रचार रॅलीला पाहायला मिळाला.
सन्माननीय श्री राजन विचारे साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला. शहराचा विकास बांधताना समाजातील प्रत्येक स्तरावर जात, धर्म, पंथ, लिंग, रंग, वर्णांना आणि अठरा पगड जातींना एकत्र घेऊन कुठलाही भेद न मानता साऱ्यांना आपल्या हक्काच्या मार्गावर विश्वास ठेवून अशा विकास बहुमतानं विजयी घडवला. आता
आपली निशाणी, आपली निशाणी, सर्वसामान्यांची निशाणी, विकासाची निशाणी.
हो बाहेर गेला, बाहेर गेला हो दादा. ते चला मागे चला, मागे चला. सर एक वीसचा फोटो द्या ना जरा सगळे.
त्यांचे कॅमेरे घ्या आणि तुम्ही काढून घ्या. या तुम्हाला काढायचं आहे का? या या ताई, या पुढे. ए, ते घे नाही.
मला वाटतं ठाणेकर नागरिक हे उत्साहित असतात आणि तुम्ही बघितलं असेल गेले तीन महिन्यापासून या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडी, काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव साहेब, त्याचबरोबर शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी, आप पार्टी, संभाजी ब्रिगेड आणि आर पी I हे सर्व पक्षाचे लोक दिवस रात्र या ठिकाणी प्रचार करतायत.
हे बूम नीचे ले, त्याला बोल बूम खालती कर.
मला वाटतं पहिला राऊंड झालेला आहे, दुसरा राऊंडची सुरुवात या ठिकाणी कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातून आपण करत आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल लोकांचा उत्साह भरपूर आहे. आज बघा एवढं टेम्परेचर असताना सुद्धा आज कित्येक हजारोच्या संख्येने या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
हे खालती घे,
गेल्या दहा वर्षात तुम्ही बघितलं असेल आणि विशेष करून गेल्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने ह्या मिंदे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आज गळचेपी, आज तुम्ही बघितलं असेल संविधान बदलण्याचं काम आज त्यांना चारशे कशा कशासाठी पाहिजे तर संविधान बदलायचं.
हे खाली घे.
आणि आज खऱ्या अर्थाने लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि ही लोकशाही वाचवायची असेल, महाराष्ट्र वाचवायचा असेल तर आपल्याला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून या ठिकाणी जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्याचबरोबर अठरा पगड जाती, त्याचबरोबर बाला बलुते जात, आणखी सर्व जाती धर्माची लोकं यांना एकत्र करून हा महाराष्ट्र आणि देश वाचवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं चार तारखेला ह्याचा रिझल्ट आहे आणि मला विश्वास आहे या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील आणि या ठाणे लोकसभा मतदारसंघातून गेले दहा वर्ष या ठिकाणी केलेली कामं लक्षात घेता मला नक्कीच माझ्या
या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये तुम्ही बघताय की युतीचे जे जे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये जातात ते त्या त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणाला चपलाचा हार, कोणाला आकलणे, कोणाच्या गाड्या फोडणे अशा प्रकारचा नागरिकांचा, मतदारांचा विरोध तुम्ही बघताय. आणि खास करून ठाण्यामध्ये तुम्ही बघताय की अजून राजीनाम्याचं सत्र सुरू आहे, मिरवणुकीला फॉर्म भरताना आपापसामध्ये मारामारा सुरू आहेत, या ठिकाणी नाराजगी सुरू आहे, या ठिकाणी एकमेकांना शिव्या घालणं सुरू आहे. अशा प्रकारचा उमेदवार हा स्वतःच्या पक्षातल्या युतीच्या स्वतःच्या पक्षामध्ये देखील असमर्थता तिथे दाखवत आहे, असमाधीपणा आहे तिथे. आणि या ठिकाणी राजन विचारे हे इंडिया आघाडीचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी त्यांचं सर्व ठिकाणी फक्त स्वागत होते. या ठिकाणी कार्यकर्ते जरी घेऊन जात असतील तरी आज आमचा रूट त्या ठिकाणचा होता, परंतु या नागरिकांनी आमच्या आम्हाला येऊन भेटा म्हणून नागरिकांनी बोलवलं या ठिकाणी, म्हणून त्यांना रूट सोडून नागरिकांना भेटण्यासाठी गल्ली गल्ली जावं लागते.